अकोलेकरांनी अनुभवला अनोखा आकाश नजारा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि विश्वभारती विज्ञान केंद्र अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने इंटरनॅशनल स्पेस स्टेशन दिनांक 13 मे रोजी रात्री 7:11 ते 7:18 या 6.5 मिनिटाचा कार्यक्रम संपन्न. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण, तापडिया नगर, अकोला.
म्हटलं की दर 11.25 अंशाला एक दिशा बदलते आणि त्यांचं जर आपल्याला मापन करायचं झालं तर ते डिग्रीमध्ये केल्या जाते आणि ती उत्तर बाजूपासून सुरुवात होते. उत्तरेला 360 डिग्री किंवा 0 डिग्री आणि त्यानंतर 45 डिग्रीवर ईशान्य दिशा, त्याच्यानंतर 90 डिग्रीवर पूर्व दिशा, त्याच्यानंतर 90 अधिक 45 बरोबर आग्नेय बाजूला 135 डिग्री, त्याच्यानंतर 180 डिग्री म्हणजे साऊथ दक्षिण आणि पुन्हा 125 म्हणजे वायव्य दिशा आणि त्याच्यानंतर 170 पश्चिम वेस्ट आणि त्याच्यानंतर 315 म्हणजेच आग्नेय आपलं वायव्य दिशा
वायव्य.
आणि त्याच्यानंतर 0 किंवा 360 डिग्रीवर आपली उत्तर दिशा, नॉर्थ दिशा राहील. आणि आजचा जो इव्हेंट आहे आपल्याला तो पाहताना तो इव्हेंट आपल्याला 227 डिग्रीपासून सुरुवात होईल आणि तो 48 डिग्रीपर्यंत आपल्याला पाहता येईल. म्हणजे या बाजूनी आपल्याला ते दिसेल असं निघताना आणि पुढं चालताना या बाजूला ते चालणं बंद होईल. आता हा उपक्रम नेमका काय आहे याची माहिती मी तुम्हाला देतो. हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे, याला आपण इंग्रजीत ISS असं संबोधतो. आणि बेटा, ही सगळ्यात जगात महाग असलेली वस्तू आहे आणि म्हणून त्याच्यासाठी जवळपास 16 देशांनी एकत्र येऊन हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. हे जे या ठिकाणी ग्राउंड दिसते छत्रपती शिवाजी महाराज यांचं, याच्यापेक्षा 1.5 पट आकाराने हे मोठं आहे आणि हे आपल्या पृथ्वीपासून 400 किलोमीटर अंतरावरून सारखं फिरत असते. परंतु ज्या वेळेला ते आपल्या भागात येते त्यावेळेला आपल्याला ते चांगल्यापैकी पाहता येते. कधी 1 मिनिट, कधी काही सेकंद, कधी काही मिनिट असं आपल्याला ते स्टेशन पाहता येते. आज आपल्याला ते याचा अनुभव घेता येईल. हे जरी दिसायला लहान असलं तरी याच्यात 20 लोक राहण्याची आणि 6 महिने थांबण्याची पूर्ण व्यवस्था असते. हे एक प्रकारचं आंतरराष्ट्रीय संशोधन आणि अभ्यास केंद्र आहे.
आणि याच्यात काही लोकांना पूर्ण याच्यामध्ये येता येते आणि काही लोकांना त्याच्यातून बाहेर पण येता येते. सध्या जे 4 अंतराळवीर चंद्रावर जाणार आहेत त्याची व्यवस्था याच यानात ते बसलेले आहेत.